ठीक आहे, असेच हे वागत असन तर म्हणून हे EKNATH SHINDE लोक 40 आमदार घेऊन पळाले, ते यायचा ह्या निर्णय योग्य होता का, का तुम्ही भेटायला वेळच नाही दे. ठीक आहे, मला असं त्या याच्यावरून त्याच्या ट्रीटमेंटवरून मला असं इच्छा उडून गेली, वाटलं का काहीतरी बा होईन भेट म्हणून मी आशेनं दुसऱ्यांदा पलटून गेलो होतो, पण ते इच्छा उडल्यासारखी झाली का काय पुन्हा मातोश्रीवर जाव जर अशी बेइज्जती जर होत असेल तर त्याच्यामुळे पाहता येईल समोर आता जर. ठीक आहे,
UDDHAV THACKERAY यांनी KARALE MASTAR यांना भेट नाकारली. ही गोष्ट कराळे मास्तरांच्या इतकी जिव्हारी लागलेली आहे की त्यांचं हे दुखणं अजूनही कमी झालेलं नाहीये. आणि आता तर कराळे मास्तरांनी शपथच खाल्ली आहे की यानंतर मातोश्रीवर कधीही जाणार नाही. सोशल मीडियाच्या एका चॅनलला मुलाखत देत असताना KARALE MASTAR यांनी पुन्हा एकदा आपलं रडगाणं गायलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्यासारख्या माणसाला जर UDDHAV THACKERAY भेट नाकारत असतील तर सर्वसामान्य शिवसैनिकांसोबत ते कसे वागत असतील? अहो KARALE MASTAR, तुम्ही एक यूट्यूबर आहात. यूट्यूबवर व्हिडिओ टाकून जर राजकारण करता आलं असतं तर आत्तापर्यंत हजारोंच्या संख्येनं राजकीय नेते निर्माण झाले असते. वर्ध्यामधून खासदारकी लढवण्याचं स्वप्न KARALE MASTAR बघत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसतर्फे मला तिकीट देण्यात येण्याची पूर्ण शक्यता आहे आणि म्हणूनच मी UDDHAV THACKERAY यांची भेट घेण्यासाठी गेलो होतो. अहो, जर तुम्हाला काँग्रेस तिकीट देत आहे मग ठाकरेंना भेटायची तुम्हाला गरज काय? तुम्ही काँग्रेस पक्षाच्या लोकांना जाऊन भेटा ना. KARALE MASTAR यांचं म्हणणं असं आहे की मी UDDHAV THACKERAY यांच्या बाजूने इतके व्हिडिओ बनवले ज्याला 60-60 70-70 लाख लोकांनी बघितलं, तरी देखील त्यांनी माझी भेट नाकारली. असं कुठं असतंय का? मित्रांनो, मास्तरांचं हे रडगाणं विस्तृत स्वरूपामध्ये मास्तरांच्याच तोंडून पुन्हा एकदा ऐका. मास्तरांनी राजकारणाच्या लफड्यात पडायला हवं का की चुपचाप आपलं शिकवण्याचं कार्य करावं, हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
मी भेटण्यासाठी 4-5 दिवसा अगोदर त्यांच्या जवळचे जे लोक होते, जसं दानवे साहेबाचे OSD वगैरे होते, त्यांना कॉल केला. त्यांनी 2-3 दिवसांनी मला म्हात्रे साहेबांचा फोन दिला आणि त्या म्हात्रे साहेबांना मी फोन केला. कालही फोन केला, आज सकाळपासून कंटिन्यू फोन करून राहिलो होतो. तिथं आम्ही 6 वाजता फ्लाईटनं नागपूरहून बसलो, 7, 7:15, 7 वाजता, 7:30 वाजता तिथं टच झालो. माहीत पडलं 11:30-12ला भेटते. आम्ही 11:30, 7 वाजतापासून 11:30-12पर्यंत वाट बघितली. तर म्हणे जोपर्यंत म्हात्रे साहेब येत नाही तोपर्यंत भेट होणार नाही. ठीक आहे बा म्हटलं. मग म्हात्रे साहेब आमच्या समोरून दरवाजातून गेले. मी त्यांना सांगितलं मी असं असं आहे, नागपूर पदवीधर मतदारसंघात मी उभं होतो, तिसऱ्या क्रमांकावर होतो. तर भेट याच्यासाठी घ्यायची होती का आता जो नार्वेकर साहेबांनी रिझल्ट दिला 16 अपात्र आमदाराच्या बाबतचा, ठीक आहे, त्याच्यावरही चर्चा करायची होती आणि INDIA आघाडीचे एक घटक पक्ष म्हणून त्याच्यासोबत चर्चा करायची होती लोकसभेबाबत. कारण आता लोकसभा जी आहे तर त्याच्यात काँग्रेसने माझ्या 10 लोकांमध्ये माझं नाव दिलं आहे इच्छुक म्हणून. तर म्हणून मग एक चर्चा होते बा आणि उद्धव साहेबाची भेट होते. पण तिथं गेल्याच्या नंतर असं दिसलं त्यांचं, ठीक आहे का प्रोटोकॉल चहापेक्षा कॅटली गरम का, त्या प्रोटोकॉलमध्ये म्हणजे माझ्यासारखा सामान्य म्हणजे माझ्यासारखा माणूस जो शिवसेनेचे 40 आमदार पळाल्याच्या नंतर मीच या लोकांना सांगणार आहे का निष्ठा का असते. आणि मी सरळ सरळ बाजू घेतली उद्धव ठाकरे साहेबांची का हा देव माणूस आहे बा, आणि या देव माणसासोबत यांनी कशी फितूरपणा केली EKNATH SHINDE साहेबांनी. त्याच्यात मी रुबिया जे अरुणाचल प्रदेशची केस आहे ती केस कोणालाच माहीत नव्हती. BJPनं त्याचे आमदार खुले सत्ताधाऱ्यांचे आणि सरकार स्थापन केलं होतं आणि त्या मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री भवनात आत्महत्या केली होती त्या घरात अरुणाचल प्रदेशमध्ये. तर ते सगळी केस आणि ती MAHARASHTRA ची कशी कोरिलेट आहे ते करून सांगितलं मी, आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्ट कसा निर्णय देऊ शकते असा अंदाज माझा सांगितला होता. मग त्याच्यानंतर SHIVSENA कोणी संपवली असे शिवसेनेच्याच फेवरचे, ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या फेवरचे मी 2 व्हिडिओ टाकले. काल परवाच्या दिवशी नार्वेकरांचा निर्णय संवैधानिकरित्या योग्य की अयोग्य, ठीक आहे, तर हा व्हिडिओ टाकला. वारंवार यांच्या बाजूचे व्हिडिओ टाकले आणि मला जे योग्य वाटते ते मी बोलतो आणि संविधानाच्या चौकटीत राहून ते बोलतो. तर मला असं वाटलं का बा माझ्यासारख्या माणसाला भेटण्यासाठी इतका त्रास होऊन राहिला, ठीक आहे. त्या म्हात्रे साहेबांना 5-6 जिल्हाध्यक्षांनी फोन केले तरी त्यांनी ही चौकशी नाही केली की हा माणूस कोण आहे, बाजू इथून एवढ्या ठिकाणून फोन येऊन राहिली या माणसासाठी. तर मग मला कसं तरी करून त्यांनी बोलावलं आणि बोलावल्याच्या नंतर ते पत्रकार परिषद चालू होती आणि ते एकदम माझ्या अंगावर आल्यासारखे म्हणजे बावरल्यासारखे तिथून त्या गॅलरीतून बोलून राहिले. म्हटलं साली माणसाला काही इज्जत नाही आहे का, मी तुमच्या इथं आलो, ठीक आहे, तर तुम्ही एकदम माझ्यावर बोकाडल्यासारखे करून राहिले. तर मी सरळ तिथून निघून आलो. निघून आल्यावर दरवाजावर पुन्हा परत आल्यावर ते पुन्हा फोन करतात मग त्या पोलीसवाल्यांना, त्यांना पाठवा, अमकं करा ढमकं करा. तर तिथं माझी बाचाबाची झाली. म्हटलं जिथं माणसाला इज्जतच भेटत नाही तिथं जाऊन करायचं का. आणि हे जे चहापेक्षा कॅटली गरम आहे का, हे उद्धव ठाकरे साहेबांना माहीत बी नाही का ह्या आपण कोण्या लोक आपल्याला भेटायला येते आणि कोण साधारण शिवसैनिक येते. तिथं साधी बसाची व्यवस्था नाही, त्याला चहा पाण्याची व्यवस्था नाही, दूर दूरून लोक येते का एक वेळा मातोश्रीचं दर्शन घ्यावं, तर बाथरूमची व्यवस्था नाही. माझं एवढंच म्हणणं आहे का माझ्यासारख्याले ठीक आहे जशी ट्रीटमेंट भेटली तशी याच्यापेक्षा वाईट ट्रीटमेंट सर्वसाधारण शिवसैनिकाला भेटते आणि त्याच्यामुळे शिवसैनिक मातोश्रीपासून तुटून राहिला. तो भविष्यात तुटला नाही पाहिजे. तुम्ही MAHARASHTRA चे नेते आहे, तुम्हाला वेळ द्या लागल. तुम्ही तुमच्या OSDना सांगा, PNना सांगा की ठीक आहे, आणि माणसाची ओळख ठेवा. कमीत कमी माझ्यासारख्या माणसाला जर असा अनुभव येते ते इतर सामान्य शिवसैनिकाला कसा येत असेल. बाळासाहेब ठाकरे पहिले शिवसैनिकाला भेटायचे, मग जिल्हाध्यक्ष जिल्हा संपर्क प्रमुखांना भेटत होते. ते ह्या सगळ्या गोष्टी यायच्या पाहिल्या आणि हे पाहिल्यानंतर मग तमाशा पाहिल्याच्या नंतर मग तिथून त्यांनी मला वापस बोलावलं. वापस बोलल्यावर ठीक आहे, आतमधल्या चेंबर रूम मध्ये बसल्याच्या नंतर विनायक राऊत, हा राऊत साहेब आले, आमच्यासोबत चर्चा केली, मी माझं प्रोफाईल दाखवलं, सगळं दाखवलं आणि ते आतमध्ये साहेबाला दाखवून देतो, दाखवायला प्रोफाईल नेलं, दाखवलं नाही दाखवलं त्याचं त्याला माहीत. तुम्ही महिन्याभरानं फेब्रुवारी महिन्यात मध्ये डेट घेऊन या.
ठीक आहे, आणि मग AADITYA THACKERAY साहेबाची आणि उद्धव ठाकरे साहेबासोबत मग चर्चा करा म्हणे. तर म्हणलं बा मग आता तुम्ही बोलावलं काय, ठीक आहे. मग आता शेवटी मी काहीच बोललो नाही, तिथून उठलो आणि वापस चाललो आलो. म्हणजे त्यांच्याकडे 5 मिनिट सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरे साहेबाचे मला दिले नाही. माझे व्हिडिओ 6-6, 60-60 लाख 6-6 मिलियन लोकांना पाहिले त्याच्या फेवरचे व्हिडिओ. ठीक आहे, तर असं सर्वसाधारण शिवसैनिकाने जर असं वाटलं तर त्यांच्यापर्यंत म्हणजे, आणि आतापर्यंत कोणी बोललं नाही. एक तर पत्रकारांनी मला सांगितलं का माजी मंत्री परवाच्या दिवशी 2 तास स्टार्ट करत होता आणि तिथल्याच लोकांनी त्यांना भेट करून नाही दिली. जर ठीक आहे असेच हे वागत असाल तर म्हणून हे EKNATH SHINDE सारखे लोक 40 आमदार घेऊन पळाले, ते यायचा ह्या निर्णय योग्य होता का, का तुम्ही भेटायला वेळच नाही दे. ठीक आहे, मला असं त्या याच्यावरून त्याच्या ट्रीटमेंटवरून मला असं ठीक आहे, त्या दानवे साहेबाच्या ओएसडीचं तरी कर्तव्य आहे का म्हात्रे साहेबाकडून डायरेक्ट वेळ घेऊन देणे, ते तर मला ओळखत होते ना, का तुम्ही वेळ घेऊन द्या बा. ठीक आहे, तर ते वेळ नाही घेऊन दिली. त्याच्यानंतर म्हात्रे साहेब माझी व्हिडिओ नाही पाहता कमीत कमी 5 माणसं उरून राहिले पाहिजे, हा माणूस कोण आहे, याला भेट करून द्यायला पाहिजे. 5 मिनिट मागितले नाही 24 तासातले तुमच्या, तर ते 24 तासातले तुम्ही 5 आणि आतमध्ये चेंबरून बस बोलावल्याच्या नंतर तुम्ही 2 मिनिट जरी आले असतं तर आमच्या मनात समाधान झालं असतं ना. ते आल्यानंतर बी तुम्ही भेट नाही करून दिली. मग सर्वसामान्य शिवसैनिकांना जायचं कुठं हा प्रश्न आहे. म्हणजे मला ही ट्रीटमेंट भेटली तर साधारण माणूस तर विषयच नाही आहे.
SHIVSENA चं तिकीट किंवा महाआघाडीचं तिकीट काय कुठल्या मुद्द्यावर पाहिजे?
मुद्दा म्हणजे आता जी भारतातली परिस्थिती आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, ठीक आहे, शेतकऱ्याच्या शेतमालाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर उपद्व्यापीचे म्हणजे व्यक्तीच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारे कायदे आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर निवडणूक आयोगाचं जे आयुक्त पदाची निवड पद्धती आहे त्याच्यात सुप्रीम कोर्टानं सांगितलं का तुम्ही सरन्यायाधीश ठेवा, एक विरोधी पक्षनेता ठेवा आणि पंतप्रधान ठेवा. ठीक आहे, त्याच्या नियुक्तीच्या कमिटीत यायनं तो पुरा सत्यानाशच करून टाकला त्याचा. 2 कॅबिनेट, एक पंतप्रधान, एक कॅबिनेट मंत्री, आपले 2 भरून टाकले आणि एक विरोधी पक्षनेता. विरोधी पक्षनेता कधी असते कधी नाही असत. मग हे असे जर उपद्व्यापीचे कायदे संविधानाची तोडमोड करून करत असन तर हे देशासाठी भविष्यासाठी घातक आहे. म्हणून मी सडेतोड बोलतो, याच्या अगोदरही बोलत आलो MODI सरकारच्या विरोधात आणि त्याच्या धोरणाच्या विरोधात, आणि हे कुठंतरी बदललं पाहिजे. विद्यार्थ्याचे, शेतकऱ्याचे, शेतमजुराचे, कष्टकऱ्याचे प्रश्न मांडणारा कोणतरी तिथं गेला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं का शासनकर्ती जमात बना, जोपर्यंत तुम्ही व्यवस्थेत शासन व्यवस्थेत जाणार नाही तोपर्यंत ही व्यवस्था बदलवता येत नाही. आंदोलन केलं तर एक प्रश्न सुटते. जसं मी आंदोलन केलं आता 40 लाख विद्यार्थ्याची MAHARASHTRA तल्या कॉन्ट्रॅक्ट भरतीचा GR रद्द करासाठी, तर केसाही लावून टाकले मायावर, पोलीस केसेसही लावल्या, वरून सोटेही खा लागते, पोलीस केसेही लावून घ्या लागते, निकाली लागते, ते एकच प्रश्न. पण तुम्ही जर MAHARASHTRA च्या विधानसभेत किंवा संसदेत गेले तर तुमच्यापाशी ऑथराईज पॉवर असते का तुम्ही डायरेक्ट व्यवस्थेसमोर लोकांचे प्रश्न मांडू शकता.
तुम्ही ती जागा वर्ध्याची जागा काँग्रेसकडे आहे. काँग्रेसची कधी भेट झाली आहे किंवा काँग्रेसच्या नेत्यांशी काही चर्चा झाली आहे की त्यांनी सांगितलं की तुम्ही उद्धव ठाकरेंना भेटा, असं काही चर्चा झाली आहे पुढे?
नाही नाही, उद्धव ठाकरे साहेबांना मी याच्याच बाबत भेटायला आलो होतो. काँग्रेसच्या लोकांसोबत झाली चर्चा, माझं बोलणं वगैरे झालं, चालूच आहे बोलणं त्याच्याबाबत, ठीक आहे. आणि मी एवढं उघडपणे बोलतो तर माझा तर काही वैयक्तिक पक्ष नाही आहे, मी काही पक्ष काढला नाही. मी जे काही सरकारच्या विरोधात, ध्येय धोरणाच्या विरोधात बोलतो आणि त्याचे सगळे विथ प्रूफ उघडे पाडतो, त्याचे ध्येय धोरणं, त्याचे निर्णय, तर याचा फायदा डायरेक्टली काँग्रेस आणि या INDIA आघाडीला होणार आहे. आणि ते सगळं मत जे कन्वर्ट होईल ते मत सगळे कन्वर्ट होईल कुणीकडं, तर ते मत होईल काँग्रेसकडं किंवा INDIA आघाडीकडं. मग याचा फायदा म्हणून ठीक आहे, मी एक विधानसभेची तिकीट मागितली, तर आता माझी वैयक्तिक बहुतेक जास्त पब्लिसिटी असल्यामुळे त्यांनी होऊ शकते का लोकसभेची सीट द्यावं असं त्यांना वाटत असेल, म्हणून त्यांनी इच्छुकाच्या यादीत माझं नाव टाकलं.
UDDHAV THACKERAY यांची भेट भविष्यामध्ये पुन्हा घेणार आहात का? तुम्ही UDDHAV THACKERAY यांच्या बाजूने पुन्हा उभे राहणार आहात का? असा प्रश्न जेव्हा कराळे मास्तर यांना विचारला गेला तेव्हा तुम्हीच बघा कराळे मास्तर काय बोलून गेले.
इच्छा उडून गेली, वाटलं का काहीतरी बा होईन भेट म्हणून मी आशेनं दुसऱ्यांदा पलटून गेलो होतो, पण ते इच्छा उडल्यासारखी झाली का काय पुन्हा मातोश्रीवर जाव जर अशी बेइज्जती जर होत असेल तर त्याच्यामुळे पाहता येईल समोर आता जर ठीक आहे. त्यांनी काय म्हटले, जसं आता उद्धव ठाकरे साहेब देव माणूस आहे, पण मधातल्या माणसांनी आणि उलट ते माजरीच्या गळ्यात घंटी बांधून कोण सांगन कोण तिथं, तर मी आता सत्य बोलणारा माणूस आहे, मी कोणाच्या बापाचे 10-5 खाल्ले नाही, मी सरळ सरळ बोललो, माझ्यासोबत जे घडलं ते तुम्हाला सांगितलं. असं इतर माणसांसोबत होऊ नये जे उद्धव ठाकरे साहेबांसोबत राहते आणि SHIVSENA वाढली पाहिजे याच्यासाठी जीव तोडून काम करते, त्याच्यासोबत असं नाही घडलं पाहिजे. म्हणून मी हे पत्रकार लोकांना तिथं जे माझ्यासोबत आपबीती झाली ते सांगितले.
तर मित्रांनो, कराळे मास्तरांचं जे काही म्हणणं आहे ते तुम्हाला पटलंय का? अगदी स्पष्टपणे कराळे मास्तर असं म्हटलेले आहेत की शिंदे आणि त्यांच्यासोबतची 40 जण UDDHAV THACKERAY यांना सोडून गेली आणि कदाचित त्यांनी योग्य तेच केलं, कारण UDDHAV THACKERAY हे भेटतच नाहीत, ते सगळ्यांनाच भेट नाकारतात. बरं, UDDHAV THACKERAY यांच्या बाबतीमध्ये कराळे मास्तर असं काही बोलून गेलेले आहे की निवडणुकीत उभं राहिल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बाजूनं जी काही जेमतेम माणसं आहेत ती यांना मतदान करणार आहेत का? नाही ना. मास्तर, थोडं थंड घ्या, थोडं सबुरीनं घ्या. राजकारण खूप वेगळं असतं, आधी त्याचा अभ्यास करा आणि मग राजकारणात या. यूट्यूबवर व्हिडिओ बनवल्याने आपल्याला राजकारण खूप कळलं किंवा आता आपण मुरब्बी राजकारणी झालेलो आहोत असं काही नसतं मास्तर, तेव्हा जरा थंड घ्या. मित्रांनो, कराळे मास्तरांच्या या म्हणण्याबद्दल तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे मांडा. सोबतच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.